कांदा लागवडीचे प्रमुख तीन हंगाम असतात. त्यातील रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात कांदा लागवड केली जाते. जवळपास रब्बी हंगामात साठ टक्के क्षेत्रावर कांदा लागवड केली जात असते. या हंगामाचे उत्पादन तसेच कांद्याची साठवण क्षमता चांगली असते. या कांद्याचे चांगले उत्पादन घेण्यासाठी सुधारित पद्धतीने व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांनी लागवडीपासून काढणीपर्यंत योग्य ती काळजी घेतली पाहिजे, तर अधिकचे उत्पन्न शेतकऱ्यांना मिळू शकते. त्यामुळे याची लागवड पद्धत ते काढणीपर्यंतचा प्रवास आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नमस्कार, मी स्वामिनी पेटकर आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही शेतपीक बाजारभावाचे त्यासोबतच शेतात भरघोस उत्पादन मिळवण्यासाठीचे अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की आमच्या व्हिडिओतून तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती मिळत असेल. पुढेही अशीच महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कांदा पिकांचा माहितीविषयक एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. तसं तर रब्बी कांदा लागवड शेतकरी नोव्हेंबर महिन्यात करतात. आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांनी रब्बी कांदा लागवड केली असेल, पण ज्यांनी अजूनही लागवड केली नाही त्यांनी कांदा रोपांचे लागवड पंधरा डिसेंबर पर्यंत पूर्ण करावी. कांदा पिकवणाऱ्या राज्यांत क्षेत्र आणि उत्पादन या दोन दृष्टीने महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात व आंध्र प्रदेश ही राज्ये आघाडीवर आहेत. राज्यात जवळपास सुमारे एक लाख हेक्टरवर कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जात असते. यामध्ये सात जिल्ह्यांमध्ये कांदा लागवड केली जाते. कांदा लागवडीसाठी प्रमुख म्हणजे नंबर एक नाशिक जिल्ह्याचा समावेश येतो, नंबर दोन पुणे, नंबर तीन सोलापूर, नंबर चार जळगाव, नंबर पाच धुळे, नंबर सहा अहिल्यानगर, नंबर सात सातारा हे सात जिल्हे कांद्यासाठी प्रसिद्ध आहेत. तसे तर कांद्याचे राज्यात तीन हंगामात उत्पादन घेतले जाते, परंतु महाराष्ट्रात जास्त करून हिवाळी हंगामात कांद्याचे उत्पादन घेतात. तर राज्यात सौम्य हवामानात कांद्याची दोन ते तीन पिके शेतकरी घेत असतात. कांदा लागवडीपासून एक ते दोन महिने हवामान थंड लागते. कांदा पोसायला लागताना तापमानातील वाढ कांदा वाढीस उपयुक्त असते. पाण्याचा निचरा असणारी भुसभुशीत जमीन व सेंद्रिय खतांनी परिपूर्ण असलेली उत्तम निचऱ्याची मध्यम खोल जमिनीची निवड करावी. या जमिनीत हेक्टरी चाळीस ते पन्नास टन शेणखत मिसळल्यास तुमच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. कांदा लागवडीसाठी योग्य हंगाम कोणते आहे ते पाहूयात. राज्यात कांद्याची लागवड खरीप हंगामात जून ते ऑक्टोबर, रब्बी हंगामात नोव्हेंबर ते फेब्रुवारी आणि उन्हाळी हंगामात जानेवारी ते जून महिन्यात करतात. रब्बी हंगामासाठी कोणत्या जातीची शेतकऱ्यांनी निवड करावी तर तेही सांगते. बसवंत सातशे ऐंशी खरीप व रब्बी हंगामासाठी ही जात योग्य असून या जातीचा रंग गडद लाल असतो. कांदे आकाराने मध्यम ते मोठे असतात. या वाणाच्या रोपातून शंभर ते एकशे वीस दिवसात पीक पदरी पडते. तर हेक्टरी उत्पादन दोनशे पन्नास ते तीनशे क्विंटल मिळते. तर एन दोन चार एक ही जात रब्बी हंगामासाठी योग्य असून रंग भगवा व विटकरी आहे. कांदा आकाराने मध्यम गोल असून साठवणुकीत हा कांदा अतिशय चांगल्या प्रकारे टिकतो. ही जात एकशे वीस ते एकशे तीस दिवसात तयार होते. हेक्टरी उत्पादन तीनशे ते तीनशे पन्नास क्विंटल मिळते. हेक्टरी दहा किलो बियाणे हे पुरेसे आहे. कांदा लागवडीची योग्य पद्धत पाहूया. कांद्याची रोपे गादी वाफे तयार करणाऱ्या क्षेत्राची खोल नांगरट करून कुळव्याच्या दोन तीन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी.
गादी वाफा एक मीटर रुंद, तीन मीटर लांब, पंधरा सेंटीमीटर उंच करावा. वाफ्यातील ढेकळे निवडून बाजूला काढावेत. बी उगवल्यानंतर गरजेप्रमाणे पाटाने पाणी द्यावे. रोपांना हरभऱ्यासारखी गाठ तयार झाली की रोप लागवडीस योग्य समजावे. रब्बीची रोपे आठ ते नऊ आठवड्यांनी तयार होतात. लागवडीनंतर एक आठवड्यानंतर शिफारशी तणनाशक फवारून गरजेनुसार एक महिन्यानंतर हात खुरपणी करून नत्रखताचा वर हफ्ता द्यावा. लागवडीनंतर दहा, पंचवीस, चाळीस व पंचावन्न दिवसांनी नियमितपणे कीड रोगाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन कीडनाशकाच्या चार फवारण्या द्याव्यात. लागवडीनंतर पंचावन्न दिवसांपर्यंत आठ ते दहा दिवसांच्या अंतराने नियमितपणे पाणी द्यावे. लागवडीनंतर नव्वद दिवसांनी कांद्याचे पाणी तोडावे. लागवडीनंतर एकशे दहा दिवसांनंतर या जातीची पात नैसर्गिकपणे पडावयास सुरुवात होते. कांद्याच्या माना पन्नास टक्के नैसर्गिकरित्या पडल्यानंतर कांद्याची काढणी करावी. काढणीपूर्वी तीन आठवड्यां अगोदर पाणी बंद करावे, म्हणजे पानातील रस कांद्यामध्ये लवकर उतरतो आणि माना पडून कांदा काढणीस तयार होतो. कांद्याची पात शेतामध्ये तीन ते पाच दिवसांकरिता वाळवावी. त्यानंतर वाळलेली कांद्याची पात गोटापासून एक इंच अंतराची मान ठेवून पिळा देऊन कापावी. त्यानंतर कांदा हा झाडाच्या अथवा छपराच्या सावलीत तीन आठवड्यांच्या कालावधीसाठी पातळ थरात वाळवावा. या काळात कांद्यातील उष्णता निवळून बाहेर पत्ती सुटते, आकर्षक रंग येतो. त्यानंतर कांद्याची प्रतवारी करून सडलेले व मोड आलेले कांदे निवडून फेकून द्यावेत. साठवणगृहात मध्यम आकारांचे एकसारखे कांदे ठेवावे. कांदा साठवण्यापूर्वी दोन दिवसाआधी कांदा चाळ झाडून स्वच्छ करावी. मॅन्कोझेबची तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी फवारणी करावी. ही फवारणी साठवणुकीत दर महिन्याला केल्यास साठवणुकीत कांदा सडण्याचे प्रमाण खूपच कमी राहते. त्यामुळे शेतकऱ्यांचे फारसे आर्थिक नुकसान होत नाही. पावसाळी वातावरणात साठवणगृहाच्या तळाशी गंधकाची धुरी देण्याने कांदा सडत नाही. साठवणगृहामध्ये एकदा भरलेला कांदा बाहेर काढून हाताळू नये व त्यावरची पत्ती काढून टाकू नये. कांद्याची पत्ती संरक्षणाचे काम करत असल्यामुळे त्याचे जतन करणे अत्यावश्यक आहे. योग्य काळजी घेऊन कांदा साठवल्यास हा कांदा सहा ते आठ महिने उत्तम टिकू शकतो व बाजारात चांगला भाव आल्यानंतर तो शेतकरी विक्रीसाठी नेऊ शकतात. त्यासोबत कांदा उत्पादनात देखील शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, तर तेही पाहूयात. कांद्यावर प्रमुख रोग म्हणजे करपा हा रोग बुरशीपासून होतो. पातीवर लांबट गोल तांबूस चट्टे पडतात. शेंड्यांपासून पाने जळल्यासारखी दिसतात. खरीप कांद्यावर या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. फुलकिडे किंवा आळ्या हेक्टरी अगदी लहान आकाराचे कीटक पातीवर तेलकट पृष्ठभागात खरडतात व त्यात स्त्रवणारा रस शोषतात. त्यामुळे पातीवर पांढरे ठिपके पडतात. त्यामुळे यावर देखील शेतकऱ्यांनी वेळीच उपाययोजना करणे गरजेचे आहे. कांद्यावरील करपा रोगाच्या नियंत्रणासाठी रोगाची लक्षणे दिसताच दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने मॅन्कोझेब पंचवीस ग्रॅम किंवा टॅबिकोनाझॉल दहा मिली या बुरशीनाशकांची प्रतिपंप फवारणी करावी. बाकी कांद्यावरील करपा रोगापासून तुम्ही तुमच्या कांद्याचे संरक्षण कसे करता आणि कांदा जास्त काळ टिकावा यासाठी तुम्ही काय करता, कमेंट्स करून नक्की कळवा, म्हणजे इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या माहितीचा नक्की फायदा होईल. त्यासोबतच कांदा पिकासंदर्भात अजून काही माहिती हवी असल्यास कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुमच्या शेतीच्या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे हा कामाचा व्हिडिओ मिस होणार नाही. आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना देखील नक्की शेअर करा. धन्यवाद.